परभणी जिल्ह्यातील पेठ शिवणी या ठिकाणी पहिल्या महिला बस चालक आशा फड यांचा सत्कार करण्यात आलाय.
पालम तालुक्यातील पेठ शिवणी येथे प्रथम महिला बस चालक यांचा सत्कार करण्यात आला. आशा शंकर फड असे या महिला बस चालकेचे नाव आहे. गंगाखेड तालुक्यातील झोला येथील रहिवासी असून या गंगाखेड आगर बसला कार्यरत आहेत. तर पालम तालुक्यातील पेठ शिवणी येथील नागरिकांनी पहिली महिला बस चालक असल्यामुळे त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पेठ समिती नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी अंकुश वाघमारे, news today 24, Palam, Parbhani.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
Phone 9850200017.
National consumer फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये. Clara Bruce girls high school, station road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.